गणपती बाप्पांचा आवडीचा नैवेद्य म्हटला की मोदक, त्यातल्या त्यातच पारंपरिक पद्धतीने बनवलेले पुरणाचे मोदक असतील तर विषयच नाही. आजची रेसिपी पुरणापासून मोदक तळेपर्यंत सविस्तर पुरणाचे मोदक कसे तयार करायचे याची आहे. सर्वात प्रथम आपण पुरणासाठी लागणारी हरभरा डाळ घेतली आहे. ही हरभरा डाळ मी एका ग्लासने मोजून घेतली आहे. येथे तुम्ही मोजण्यासाठी घरात असलेल्या वाटीचा, ग्लासचा वापर करू शकतात. 21 मोदक होतील या पद्धतीने, या अंदाजाने मी ही डाळ घेतली आहे. एक ग्लास भरून मी येथे हरभरा डाळ मोजून घेतली आहे. ही हरभरा डाळ घरी तयार केलेली आहे. याला आपण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. घरी तयार केलेली हरभरा डाळ शिजण्यासाठी वेळ आणि पाणी दोन्ही जास्त लागतं. येथे आपण या हरभरा डाळी जेवढी आपण डाळ घेतली आहे त्याच्या 3 ते 3.5 पटीने पाणी घालणार आहोत आणि याच्या किमान 6 शिट्ट्या घेऊया. घरची जी डाळ आहे ती शिजायलाही वेळ लागतो आणि पाण्याचंही प्रमाण त्यात जास्त लागतं. एक ग्लास डाळसाठी मी येथे 3.5 ग्लास पाणी घातलं आहे. तुम्ही जर दुकानावरची पॉलिश केलेली डाळ वापरत असाल तर त्याला 3 ग्लास पाणी घेऊन 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे. येथे ही डाळ शिजवण्यासाठी मी किमान 6 शिट्ट्या घेणार आहे. 6 शिट्ट्यांमध्ये ही डाळ छान मऊसूद अशी शिजून निघेल आणि हीच डाळ जर दुकानावरची असेल तर 4 शिट्ट्यांमध्ये देखील ती गाळ आणि मऊसूद अशी शिजल्या जाते. 6 शिट्ट्यांनंतर कुकरची वाफ काढून डाळ आपण बघूया. छान मऊसूद गाळ अशी ही डाळ आपली तयार झालेली आहे. याचं आता आपण पाणी निथळून घेऊया. पाणी निथळण्यासाठी मी येथे एक चाळण ठेवली आहे. ही पुरणाची चाळणी आहे. यामध्येच पुरण देखील वाटून घेऊया. पुरण तयार करण्यासाठी मी कुकरचाच वापर करणार आहे, म्हणून पाणी निथळून झालं की गरम असतानाच ही डाळ आपण वाटून घेऊया. वाटण्यासाठी मी येथे मॅशरचा वापर करत आहे. तुम्ही येथे ग्लास, तांब्या, वाटी किंवा या पद्धतीने मॅशर यांचा वापर करून दाब देऊन ही डाळ मॅश करून घेऊ शकतात. अगदी गरमागरम डाळ ही वाटून घेतली की 1 ते 1.5 मिनिटात छान असं हे सारण तयार होतं. गरम असतानाच यामध्ये 1 ग्लास भरून साखर घालूया. ज्या ग्लासने आपण डाळ मोजून घेतली होती त्याच ग्लासने साखर मोजून घेतली आहे. जेवढीही तुम्ही डाळ घ्याल तेवढीच यामध्ये साखर घालायची आहे. साखरेचं आणि डाळीचं प्रमाण हे सारखं असायला हवं. डाळ गरम असतानाच त्यात साखर मिक्स केली की ती छान वितळून जाते. यानंतर छान चव येण्यासाठी मी येथे थोडंसं जायफळ किसून घेतलं आहे आणि यामध्येच अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. जायफळ आणि वेलच्या पावडरने पुरणाला छान रंग आणि चव देखील येते.
गॅसवर ठेवून हे पुरण आता आपण शिजवून घेऊया. सुरुवातीला ज्या पद्धतीने आपण हे हलवत जाऊ त्यानुसार साखरेचं पाणी तयार होत जाईल. साखरेचं पाणी एकदा की संपूर्ण तयार झालं की एवढं पातळ हे पुरण तयार होतं. पुरण पातळ झालं की शिजताना पुरण हे असं उडतं, त्यामुळे चटका बसू शकतो. म्हणून पुरण हलवताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे की हातावर पुरण उडून त्याचा चटका बसणार नाही. 10 ते 15 मिनिटांनंतर या पद्धतीने घट्टसर असं हे पुरण तयार झालेलं आहे. पुरणाचा रंग देखील बदललेला आहे. सुरुवातीचं पुरण अतिशय पातळ होतं, यानंतर हे घट्टसर असं तयार झालेलं आहे. भातवाडीवरचं जे पुरण आहे ते खाली टाकताना अगदी सहज न पडता थोडा वेळ घेऊन पडत आहे आणि तुम्ही बघू शकता पुरणाने कुकरच्या कडा देखील सोडलेल्या आहे. याच पद्धतीचं पुरण आपल्याला सारणासाठी तयार करून घ्यायचं आहे. या स्टेजला गॅस बंद करून पुरण आपण साईडला काढून घेऊया. हे पुरण थंड झालं की अजून थोडं घट्टसर होतं, म्हणून इथपर्यंतच घट्ट होईल असं पुरण तयार करून आपण ते साईडला काढून घेऊया. एका पातेल्यामध्ये मी हे पुरण काढून घेत आहे, तेव्हा देखील तुम्ही बघू शकता याच पद्धतीचं घट्ट अगदी सहज न पडणारं पुरण तयार करून घ्यायचं आहे. पुरण संपूर्ण थंड झालं की त्यानंतरच आपण याचे मोदक तयार करून घेऊया. गरम पुरणाचे मोदक तयार केले तर ते फुटतील, म्हणून पुरण आपण साईडला ठेवून थंड करून घेऊया. पुरण थंड होईपर्यंत पारीसाठी लागणारं पीठ देखील मळून घेऊया. पिठासाठी मी सर्वात प्रथम एक वाटी घेतली आहे. या वाटीने अर्धा वाटी बारीक रवा घेतला आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. रवा आणि गव्हाच्या पिठामध्ये अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालून लहान चमच्याने 4 ते 5 चमचे गरम तेलाचं मोहन किंवा तुपाचं मोहन घालायचं आहे. मोहन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने या पद्धतीने चोळून घेतलं की त्याची थोडीशी मूठ तयार होते, म्हणजे मोहनाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. हे पीठ तयार करताना यामध्ये रवा वापरला की मोदकाची पारी जी आहे ती छान खुसखुशीत अशी तयार होते. गव्हाचं जेवढंही पीठ आपण वापरू त्याच्या निम्मे यामध्ये रवा घालायचा आहे. यानंतर पोळीपेक्षा थोडं घट्ट आणि पुरींपेक्षा अगदी थोडंसं सैल असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान एकजीव करून पीठ मळून झालं आहे. पीठ तुम्ही बघू शकता हाताला चिटकत नाहीये. या पद्धतीचं इतकं घट्ट हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, तर आपण हे 20 मिनिटे भिजत ठेवूया. जसं जसं हे पीठ भिजत जाईल तसं अजून थोडं हे घट्टसर होईल, म्हणून सुरुवातीला या पद्धतीचं मऊ आणि थोडं घट्ट असं हे पीठ मळून आपण याला किमान 20 मिनिटे साईडला ठेवून देऊया. या पिठामध्ये रवा घातल्यामुळे मोदकाची जी पारी आहे ती छान खुसखुशीत अशी तयार होते. तोंडात टाकताच छान विरघळते आणि चवीला देखील खूपच छान लागते. तयार करून घेतलेलं पीठ 20 मिनिटांसाठी साईडला ठेवूया. 20 मिनिटांनंतर बघू शकता पीठ छान घट्टसर असं तयार झालेलं आहे. याच पद्धतीचं घट्टसर पीठ आपल्याला मोदकांच्या पारीसाठी हवं आहे. यानंतर मी येथे पिठाचे 2 किंवा 3 उंडे तयार करून घेणार आहे. मोदक समान आकाराचे यावे याकरता मी उंडा घेऊन त्याची एक मोठी पोळी लाटून वाटीच्या साहाय्याने त्याच्या गोल पाऱ्या तयार करून घेईल. म्हणजेच जवळपास एकाच आकाराचे संपूर्ण मोदक आपण तयार करू शकतो. मध्यम आकाराची ही पोळी लाटून झाली की ज्या पद्धतीचे तुम्हाला मोदक हवे त्या आकाराची वाटी घेऊन अशा पाऱ्या कट करून घ्यायच्या आहे. कट करून घेतलेल्या पारीमध्ये मावेल इतकं पुरण आपण भरूया. पुरणाचा एक गोळा आपण तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने पुरण मध्यभागी पारीमध्ये ठेवून हलक्या हाताने दाब देऊन या पारीच्या ज्या कडा आहेत त्या जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर जवळ आलेल्या कडा ज्या आहेत त्यांच्या मिऱ्या टाकत तोंड बंद करायचं आहे. तोंड बंद करताना हलक्या हाताने जे पुरण आहे ते आत ढकलून संपूर्ण कडा एकत्रित आणायच्या आहे. या कडा व्यवस्थित बंद झाल्या नाही तर तळताना मोदक फुटू शकतो आणि संपूर्ण तेल खराब होऊ शकतं. म्हणून मोदकाच्या ज्या कडा आहे त्या व्यवस्थित बंद करून मोदकाला छान अशी शेंडी तयार करून घ्यायची आहे. बनवायला अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे हे पुरणाचे मोदक आहे. यानंतर आपण ज्या पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत त्या संपूर्ण पाऱ्यांचे याच पद्धतीने मोदक वळून घेऊया. सुरुवातीला हे मोदक दिसताना अतिशय साधे दिसतात, यांना सुबक नक्षीदार बनवण्यासाठी पुढे आपण एक ट्रिक वापर करूया. यानुसार छान नक्षीदार कळीदार असे मोदक आपण तयार करू शकतो. संपूर्ण पाऱ्यांचे मोदक वळून झाल्यानंतर एक चमचा घेतला आहे आणि त्या चमच्याच्या साहाय्याने जशा उकडीच्या मोदकांना कळ्या पाडल्या जातात त्याच पद्धतीने हलका दाब देऊन कळ्यांचा आकार मोदकांना द्यायचा आहे. यामुळे मोदक छान टुमुकदार आणि सुबक असे दिसतात. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट या ट्रिकने तुम्ही कुठलाही मोदक कळ्या पाडू शकतात.
हलक्या हाताने दाब देऊन संपूर्ण बाजूला या पद्धतीने कळ्या पाडून घेतला आहे. दिसताना हा मोदक खूपच सुबक दिसतो. शिवाय यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, म्हणून अगदी सहज यामध्ये आपल्याला नक्षीच्या कापा टाकता येतात. याच पद्धतीने इतर जे मोदक आहे ते देखील आपण कळ्यांसारखा आकार देऊन नक्षीदार असे तयार करून घेऊया. सुरुवातीचे मोदक आणि आत्ताचे जे मोदक आहे यांच्या डिझाईनमध्ये बराच फरक पडलेला आहे. ही प्रोसेस आपण जेव्हा मोदक तळतो त्याच्या अगोदर करायची आहे. यानंतर कढईमध्ये तेल गरम झालं की मोदक तळून घेऊया. मोदक तळताना तेल जास्त कडकडीत नसायला हवं, यामुळे बाहेरच्या बाजूला मोदक लगेचच लाल होऊन आतील बाजूस कच्चं राहू शकतं, म्हणून तेलाचं तापमान कोमटपेक्षा थोडं गरम असं राहू द्यायचं आहे. सुरुवातीला एकदा की बाहेरची पारी व्यवस्थित तळल्या गेली, सेट झाली, आकार धरला की मग हलक्या हाताने संपूर्ण बाजूला हे मोदक तयार करून तळून घ्यायचे आहे. हलकासा लालसर रंग आला की मोदक आपण साईडला काढून घेऊया. मध्यम आचेवर हे मोदक तळून घेतले की आतील बाजूपर्यंत हे तळल्या जातात आणि कच्चे राहत नाही. याच पद्धतीने दुसऱ्या बॅचचे जे मोदक आहे ते तयार करून ते देखील तळून घ्यायचे आहे. अगदी झटपट, सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने पुरणाचे मोदक तयार आहे. गणपती बाप्पांनाच काय तर घरातील लहानांपासून मोठ्यांना खूपच आवडतील असे हे मोदक आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.